कचरा डेपोमधील कचऱ्याच्या ढिगाऱ्याला आग लागते. आग एवढी मोठी असते की आकाशामध्ये धुराचे लोटच्या लोट दिसतात. दहा किलोमीटरवरून धुराचे लोट दिसतील एवढी मोठी आग असते. कचरा जळून राख होतो, खाली राहतात ते फक्त राखेचे ढीगच ढीग. पण दुसऱ्या दिवशी सकाळी राखेचे ढीग गायब असतात आणि पेपरला बातम्या आलेल्या असतात. मंचर येथील डोंगराला लागली आग, एवढी मोठी लागलेली आग आणि खाली राखसुद्धा शिल्लक नाही, असा जादूटोणा पाहून चांगल्या चांगल्या लोकांचीही डोकं चक्रावून जाईल. यातून झालं असं की कचरा डेपोमध्ये कचरा पेटवलाच जात नाही असे म्हणणारे मंचरचे सीओ गोविंद जाधव यांनी त्यांचा शब्द पुन्हा एकदा खरा करून दाखवला. मग आपण कचरा जाळल्यानंतर राख कुठे गेली याचा शोध घेण्याकरता मंचरच्या कचरा डेपोच्या ठिकाणी गेले. तेथे मातीच्या ढिगाऱ्याखाली राख पुरली असल्याचे दिसून आली. यातून काय तर कामगिरी फत्ते झाल्यावर पुरावेसुद्धा मागे न सोडणारे कर्तव्यदक्ष अधिकारी मिळाले हे मंचरचं भाग्यच म्हणावं लागेल.
आता आपण ज्या ठिकाणी उभे आहोत हा आहे मंचरचा कचरा डेपो. या ठिकाणी मंचरचा कचरा आणून टाकला जातो. मात्र काल रात्री या ठिकाणी मोठी आग लागली होती. आग लागल्यानंतर धुराचे लोटच्या लोट आकाशामध्ये दिसत होते. मात्र आज या ठिकाणी असं काही घडलंच नाही असं या ठिकाणी भासवण्यात येत आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता की या ठिकाणी जी आग लागली होती त्यानंतर या ठिकाणी असणारी राख ही ह्या अशा ढिगाऱ्यांखाली गाडली गेलेली आहे. कदाचित या ठिकाणी असं काही झालंच नाही असं दाखवायचा असा दाखवायचा प्रयत्न नगरपंचायतीचा असावा. कचरा व्यवस्थापनासाठी आणि कचरा विलगीकरणासाठी नागरिकांकडून मोठ्या प्रमाणात कर आकारला जातो. नगरपंचायत या कचऱ्यावरती मोठ्या प्रमाणात खर्च करते. मात्र तसं काही न करता या ठिकाणी कचरा आणून डंप केला जातो. या ठिकाणी कचरा आणून टाकल्यानंतर मोठ्या भरमसाठ प्रमाणात कचरा साठल्यानंतर हा कचरा पेटला जातो. पेटतो याबद्दल मोठी शंका असतानाच मात्र या ठिकाणी जे काही कातकरी समाज असेल किंवा ठाकर समाज असेल जो या ठिकाणी कचरा वेचून आपला उदरनिर्वाह करतो अशा लोकांवरती याचा आरोप घेतला जातो. या गोरगरीब लोकांना नाहक बदनाम केलं जातं. मात्र या ठिकाणी कचरा पेटल्यानंतर यातून निघणारा धूर आहे तो आसपासच्या बाजूला असणाऱ्या वाड्या वस्त्या ज्या असतील, ज्याच्यामध्ये जाधवमळा असेल, बागलमळा असेल, थोरातमळा असेल, कराळेमळा असेल, लोंढेमळा असेल, वृंदावन सोसायटी असेल, विकासवाडी असेल, या सगळ्या वस्त्यांमध्ये त्याचबरोबर या ठिकाणी असणारा शिंदेवाडी असेल, लोंढेमळा असेल, ह्या सर्व ठिकाणच्या वस्तीमध्ये कचरा पेटवल्यानंतर या ठिकाणाहून निघणारा जो धूर आहे तो अतिविषारी धूर आजूबाजूच्या परिसरातील लोकांच्या नाकातोंडात जातो आणि त्या या धुरामुळे गंभीर आजार जडत आहेत. याबाबत त्यांनी नगरपंचायतीकडे वारंवार तक्रारीही केल्या आहेत. एकीकडे नगरपंचायत प्लॅस्टिकचे कप वापरू नका म्हणून जनजागृती करत आहे, प्लॅस्टिकच्या कपामुळे कॅन्सर होत आहे असं सांगत आहे, मात्र दुसरीकडे मात्र विविध पुरस्कार प्राप्त असलेली मंचर नगरपंचायत या धुरामुळं आजूबाजूच्या लोकांना कॅन्सरसारखे गंभीर आजार होणार आहेत हे कुठंतरी विसरलेले दिसते. त्यांचे अधिकारी ही बाब कुठंतरी विसरलेले दिसतात. आल्यानंतर या असणाऱ्या तात्पुरत्या कचरा डेपोच्या आजूबाजूतील मतदारांना या ठिकाणचे नेते मंडळी फक्त विश्वास देतात आहेत, मात्र इलेक्शन झाल्यानंतर नेते मंडळी याच्याकडे साफ दुर्लक्ष करताना दिसत आहेत. निवडणूक प्रक्रियेचे नेते मंडळी फक्त आश्वासन देतात की हा कचरा डेपो दुसरीकडे हलवू. निवडणूक प्रक्रिया ही वारंवार येत असते, एक इलेक्शन झालं तर दुसरं इलेक्शन येत असतं. कोणतीही निवडणूक ही शेवटची निवडणूक नसते याचा विसर मात्र निवडून आलेल्या नेते मंडळींना आलेला दिसतोय. निवडणुकीमध्ये दिलेला शब्द जर पाळला नाही तर या कचरा डेपोच्या पंचक्रोशीत राहणाऱ्या वाड्या वस्तीवरील लोक हे या निवडणुकीमध्ये येणाऱ्या नगरपंचायतीच्या निवडणुकीमध्ये आश्वासन देणाऱ्या लोकांना धडा शिकवणार असल्याची चर्चा या ठिकाणी पंचक्रोशी कचरा डेपो या ठिकाणावर हलवण्याची मागणी या ठिकाणी आसपास राहणाऱ्या पंचक्रोशीतील लोकांकडून वारंवार होताना दिसत आहे. अनेक दिवसापासूनची ही मागणी आहे, मात्र नेते आश्वासन दिल्यानंतर तर त्यावर कोणतीही हालचाल करताना दिसत नाहीत. या ठिकाणी असणाऱ्या आजूबाजूच्या लोकांना या कचरा डेपोपासून मोठ्या प्रमाणामध्ये त्रास आहे. पावसाळ्यामध्ये अक्षरशः या ठिकाणी आजूबाजूला असणाऱ्या विहिरींना अक्षरशः काळं पाणी येतं, त्यामुळे या ठिकाणच्या आजूबाजूच्या लोकांच्या आरोग्यावर मोठा परिणाम झाला आहे. आता तरी प्रशासनाने या गोष्टीची गांभीर्याने दखल घेऊन हा कचरा डेपो दुसरीकडे हलवावा अशी मागणी या ठिकाणच्या स्थानिक नागरिकांकडून वारंवार होत आहे. Amol Jadhav, Pune superfast, Ambegaon.